नमस्कार मंडळी, देशभरात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, हे देशभरात आपल्या विजयासाठी प्रचारसभा घेताना दिसतात. यामध्ये प्रत्येक प्रचारसभेत एकमेकांवर आरोप प्रत्यारोप देखील होताना दिसतात. तसेच महाराष्ट्रात महायुतीने नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी 45 पेक्षा जास्त जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलंय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण sangli loksabha मतदारसंघाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. यापैकी येथे अपक्ष उमेदवार कोण आहेत, महायुती किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार कोण असणार आहेत, याबद्दल एक धावता आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी तेजस भागवत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. sangli लोकसभेबद्दल जे नाराजी नाट्य महाविकास आघाडीत चालू होतं, त्यानंतर सुद्धा ही जागा ठाकरे गटाकडेच राहिली आणि तिथून महाराष्ट्र डबल केसरी chandraharpatil यांना ठाकरे गटाकडनं सांगलीची लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. तर महायुतीकडनं भाजपचे विद्यमान खासदार sanjaykakapatil यांनाच पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलं आहे. म्हणजे भाजपने संजय काका पाटलांवर तिसऱ्यांदा विश्वास दाखवत त्यांनाच पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. तर आता इथे नेमकं झालं आहे असं की sangli लोकसभेवरून महाविकास आघाडीतच खूप मोठं नाराजी नाट्य पाहायला मिळालं. मुळातच हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यामुळे येथे काँग्रेसचाच उमेदवार देण्यात यावा अशी काँग्रेसची मागणी होती. विश्वजित कदम जे तेथील आमदार आहेत त्यांनी दिल्लीमध्ये जाऊन हायकमांडची भेट घेतली, नाना पटोलेंना समजवण्याचा प्रयत्न केला, मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. मात्र कोल्हापूरची जागा ही काँग्रेसकडे गेल्यामुळे सांगलीची जागा ही ठाकरेंच्या पदरातच पडली होती. त्यामुळे ठाकरेंनी अधिकृत घोषणा व्हायच्या आधीच सांगलीमधनं चंद्रहार पाटलांची उमेदवारी घोषित केली होती. त्यानंतर जो वाद आणि तणाव आपल्याला पाहायला मिळाला, त्यामुळे यंदा देखील भाजपच्या संजय काका पाटलांचं पारडं sangli लोकसभेत जास्त वरचढ दिसतंय. कारण महाविकास आघाडीत फूट पडल्यासारखं चित्र पाहायला मिळतंय. कारण जे काँग्रेसकडनं उमेदवार Vishalpatil निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक होते, त्यांनी आता महाविकास आघाडीशी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. त्यामुळे जरी सांगलीमध्ये तिरंगी लढत होणार असेल तरी मुख्य लढत ही अपक्ष उमेदवार Vishalpatil आणि भाजपचे महायुतीचे उमेदवार sanjaykakapatil यांच्यातच होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र डबल केसरी chandraharpatil जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ते कोणाची आणि किती मतं खातात यावर महायुतीचा की उमेदवार जिंकणार की अपक्ष उमेदवार जिंकणार हे 4 जून रोजी स्पष्ट होईल. मात्र महाविकास आघाडीतील या तणावामुळे किंवा महाविकास आघाडीतीलच दोन नेते आता स्वतंत्रपणे उभे राहिल्यामुळे याचा फटका आपल्याला बसताना नक्कीच दिसू शकतो. कारण वंचित बहुजन आघाडीने देखील अपक्ष उमेदवार विशाल पाटलांना तेथून पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला नक्कीच येथून फटका बसण्याची शक्यता आहे. कारण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची नाराजी अजूनही म्हणावी तेवढी दूर झालेली नाही आहे. भर सभेत किंवा कार्यक्रमात बोलताना एकमेकांवर टीका टिप्पणी करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करणार की Vishalpatil जे अपक्ष उभे आहेत त्यांना मतदान करणार, हे आता 4 जून रोजी जेव्हा निकाल येईल तेव्हा स्पष्ट होईल. मात्र या दोघांच्या वादामुळे भाजपच्या उमेदवाराचं तेथे वजन आता जास्त आहे आणि तसा विचार केला तर sangliloksabha ही पूर्वीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा, म्हणजे स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्याच घराण्याचं या जागेवर वर्चस्व असलेलं आपण पाहिलं आहे. मात्र 2014 साली नरेंद्र मोदी यांच्या म्हणजे मोदी लाटेमध्ये भाजपने सांगलीमध्ये संजय काका पाटलांच्या रूपात कमळ फुलवलं आणि 2019च्या निवडणुकीत देखील तिरंगी लढतीमध्ये sanjaykakapatil हे दुसऱ्यांदा sangli लोकसभेमधून खासदार म्हणून निवडून आले. मात्र आता sanjaykakapatil यांना उमेदवारी देताना देखील पक्षांतर्गत नाराजी किंवा त्यांना उमेदवारी देण्याबाबत विरोध होता, त्यामुळे अजूनही पक्षाने डॅमेज कंट्रोल करण्याचा फारसा प्रयत्न तेथे केलेला नाही आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल असणारी नाराजी देखील त्यांना यावेळी भोवण्याची शक्यता आहे, कारण का त्यांच्या विरोधात नाराजी किंवा पक्षांतर्गत नाराजी असेल तर याचा फटका मतदानाच्या वेळी नक्कीच बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार chandraharpatil असतील, अपक्ष उमेदवार Vishalpatil असतील किंवा भाजपचे उमेदवार sanjaykakapatil असतील, यांना प्रचार करताना पक्षांतर्गत निर्माण झालेली नाराजी, बंडखोरी मिटवण्याचं एक मोठे आव्हान समोर असणार आहे. sangli लोकसभेचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर आमच्या ritammarathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह लवकरच भेटूयात. धन्यवाद.